इंद्रधनुष्य युवा महोत्सवाच्या आयोजनात योगदान देणाऱ्या विविध समित्यांच्या अध्यक्ष, सदस्यांचा कुलगुरू डॉ.विजय फुलारी यांच्या हस्ते गौरव करण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलपती रमेश बैस यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ इंद्रधनुष्य 2023-24 यजमानपद दिले. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा महोत्सव यशस्वीरित्या घेण्यात आला. 11 ते 15 मार्च दरम्यान विद्यापीठ परिसरात महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. 24 विद्यापीठाचे सुमारे 850 कलावंत सहभागी झाले. या महोत्सवातील सल्लागार व संयोजक समिती स्थापन करण्यात आली. तसेच राजभवन यांच्या निर्देशाप्रमाणे 33 उपसमित्यांची स्थापना करण्यात आली. याशिवाय तक्रार निवारा समितीची स्थापना करण्यात आली. महोत्सवाच्या आयोजन या सर्व 36 समित्यांच्या अध्यक्ष, सदस्यांनी योगदान दिले. या पार्श्वभूमीवर कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या हस्ते सर्वांच्या स्मृतिचिन्ह, गौरवपत्र देऊन गौरवण्यात आले. महात्मा फुले सभागृहात मंगळवारी सायंकाळी हा कार्यक्रम झाला. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरदेवे, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर गजानन सानप, डॉक्टर अंकुश कदम आदींची उपस्थिती होती. या महोत्सवात सर्वांनी अत्यंत प्रामाणिकपणे व अविरत परिश्रम घेतले, असे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यावेळी म्हणाले. विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक डॉक्टर कैलास अंबुरे यांनी सोहळ्याचे नियोजन केले आहे. यावेळी इंद्रधनुष्य आयोजनासाठी काही समित्या गठीत केल्या होत्या. सल्लागार समिती, संयोजन समिती, निवास समिती, नोंदणी समिती, भोजन समिती, IT समिती, स्थळे वाटप आणि व्यवस्थापन समिती, मुद्रण समिती, बॅनर आणि चिन्ह समिती, ध्वजा व्यवस्थापन समिती, रंगमंच व्यवस्थापन समिती, ध्वनी व्यवस्थापन समिती, मंडप समिती, प्रसिद्धी समिती, आदरातिथ्य समिती, परीक्षक समिती, प्रथम उपचार सहाय्यक समिती, दक्षता समिती, मदत समिती, वाहतूक समिती, नियंत्रण समिती, राजशिष्टाचार समिती, सत्कार समिती, सांस्कृतिक कार्यक्रम समिती, तक्रार निवारण समिती, स्वच्छता समिती, सुरक्षा समिती, माहिती तंत्रज्ञान समिती, शोभायात्रा नियोजन समिती, रंगमंच नियोजन 1 ते 5 समिती आदी समित्या यावेळी नोंदल्या होत्या. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.